बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाचा आज पाचवा दिवस असून त्यांच्या आंदोलनाला समर्थनार्थ येवला तालुक्यातील पाटोदा येथे प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करत गाव बंद ठेवण्यात आले. यावेळी या पाटोदा ग्रामपंचायतीने देखील गाव बंद ठेवावे असे पत्रक देखील प्रसिद्ध करत आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी पाटोदा गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे. या येवल्यातील आंदोलनाला ठाकरे गटाने देखील पाठिंबा दिला आहे.
मोझरी येथे बच्चू कडू गेल्या 5 दिवसापासून उपोषण करत आहे. शेतकऱ्यांच्या 17 मागण्यांसाठी उपोषण मोझरी येथे चालू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून सर्व पाटोद्यातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आज गाव बंद ठेवून भाऊंना जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात येत आहे.
या ठिकाणी खरोखर या आंदोलनाच्या ठिकाणी सगळे पाटोदा जण, सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी बच्चूभाऊंना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने हजर झाला. त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून.